नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे या सातत्याने ज्यांच्यावर आरोप करतात ते एकमेव नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस. म्हणजे आज सरकारमध्ये Eknath SHinde किंवा Ajit Pawar यांच्यावर त्या फारसं शरसंधान करताना दिसत नाहीत, पण त्यांचं प्रमुख लक्ष असतं ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. सातत्याने देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, देवेंद्र फडणवीस कसे अपयशी ठरतायत गृहमंत्री म्हणून, असे तर ते आरोप करतातच, पण देवेंद्र फडणवीसांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं आणि आता तर अर्ध उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं वगैरे वगैरे शब्द वापरून त्या कुठेतरी त्यांना डिवचण्याचा प्रयत्न करतात. दिल्लीकडून त्यांचा सातत्याने अपमान होतोय आणि त्याबद्दल मला दुःख होतं असं त्यांनी आत्ताच एका ठिकाणी म्हटलं. आणि ते म्हणताना त्यांनी एक वाक्य उच्चारलं की ज्या व्यक्तीने 105 आमदार निवडून आणले अशा कर्तृत्ववान माणसाला आज या सगळ्या प्रसंगांना सामोरं जावं लागते, त्यांचा अपमान होतोय, त्यांचं कर्तृत्व जे ते कोणी ओळखलेलं नाही आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं. अर्थात ज्यावेळेला सुप्रिया सुळे असं सगळं म्हणत असतात त्यावेळेला त्या मानभावीपणे किंवा एखाद्याची खिल्ली उडवण्याच्या उद्देशाने, एखाद्याला डिवचण्याच्या उद्देशाने असं त्या बोलत असतात. पण हे जेव्हा त्या म्हणाल्या की 105 आमदार ज्या व्यक्तीने निवडून आणले अशा कर्तृत्ववान माणसाला आज उपमुख्यमंत्री व्हावं लागलं, त्यांचा अपमान दिल्लीकडून केला गेला, असं जेव्हा त्या म्हणतात तेव्हा मनामध्ये विचार येतो की हा अपमान जो आहे, जर सुप्रिया सुळेंना तो अपमान वाटतो तर तो अपमान तुम्हीच केलात, तुमच्या पक्षाने केला, तुमच्या वडिलांनी केला, तो अपमान का करण्यात आला? 2019ला ज्या व्यक्तीने 105 आमदार निवडून आणले आणि त्याचं कर्तृत्व तुम्हाला मान्य आहे तर मग त्या व्यक्तीकडे मुख्यमंत्रीपद राहावं या दृष्टीने तुम्ही काही शब्द का टाकला नाहीत वडिलांकडे, असा प्रश्न स्वाभाविकच निर्माण होईल. तर खरोखरच त्यांच्याकडे कर्तृत्व आहे आणि ते त्यांनी दाखवलेलं आहे, कारण आतापर्यंत 105 आमदार सलग 2 टर्ममध्ये, त्याच्या आधी 122 आमदार निवडून आले, यावेळेला 105 आमदार निवडून आले. मग ही जी कामगिरी करून दाखवली ही तर शरद पवारांनाही जमलेली नाही आहे, उद्धव ठाकरेंना तर नाहीच आहे, पण शरद पवारांनाही जमलेली नाही. पण मग ज्या वेळेला 2019मध्ये जनतेने कौल याच कर्तृत्ववान माणसाला दिला होता आणि भारतीय जनता पक्ष, शिवसेना यांच्या युतीला कौल दिलेला होता की तुम्ही सरकार स्थापन करा, तेवढी जागा त्यांना दिल्या होत्या, 56 जागा उद्धव ठाकरे यांना दिल्या होत्या शिवसेनेला आणि 105 यांना होत्या, म्हणजे अर्थातच बहुमत होतं.
पण काय करण्यात आलं तर उद्धव ठाकरेंना आपल्यासोबत घेण्यात आलं आणि महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं तुम्ही. आणि त्यानंतर तुम्ही आनंद व्यक्त करत होतात की कसं फडणवीसांना सत्तेपासून लांब ठेवलं, कसं त्यांना मुख्यमंत्री होता होता त्यांच्या हातून सगळं खेचून घेतलं, तोंडातला घास कसा आम्ही हिरवून घेतला, याची सातत्याने त्या 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारच्या हे बोललं जात होतं. आणि जेव्हा फडणवीस म्हणाले मी पुन्हा येईन, त्यावेळेलाही त्याची खिल्ली उडवली गेली. मग त्या प्रत्येक वेळेला सुप्रिया सुळे का म्हणायला नाहीत वडिलांना, किंवा एकंदरीतच जे कोणी प्रयत्न करत होते महाविकास आघाडीचा प्रयोग करण्याचे, त्यांना सुप्रिया सुळेंनी म्हणायला पाहिजे होतं की या कर्तृत्ववान माणसाने 105 आमदार निवडून आणलेले आहेत आणि आपण त्यांच्या तोंडचा घास कसा काय हिरवायचा, आपण तर हे एवढं सुद्धा करून दाखवलेलं नाही. आपल्या 3 पक्षांमधल्या कोणी 105 जागा जिंकलेल्या नाहीत, मग अशा माणसाला आपण सत्तेपासून कसा काय लांब ठेवू शकतो, असा प्रश्न खरं तर सुप्रिया सुळेंनी तेव्हाच विचारायला पाहिजे होता, तो विचारला नाही. उलट ज्यांचं कर्तृत्व नाहीये अशा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यात आलं, त्यांच्या आता 56 जागा म्हणजे अर्ध्याच जागा होत्या फडणवीसांच्या तुलनेत. मग त्यावेळेला तो प्रश्न जर उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री का करायचं असा प्रश्न विचारला असता तर फडणवीस तेव्हाच झाले असते मुख्यमंत्री, उद्धव ठाकरे त्यांच्यासोबत होते. पण तेव्हा सुप्रिया सुळेंनी मात्र ते बघितलं नाही. उलट ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं आणि शपथविधी वगैरे होता तेव्हा सुप्रिया सुळे लगबग करत होत्या, जणू काही एखादा काहीतरी शुभ सोहळा जो आहे तो आयोजित केलेला आहे. जसं लग्न सोहळ्याला कशी लगबग सुरू असते, पाहुणे येत असतात, त्यांचं कौतुक सुरू असतं, चेहऱ्यावर एक वेगळा आनंद असतो, तो आनंद सुप्रिया सुळेंच्या चेहऱ्यावर दिसत होता. त्यावेळेला का नाही वाटलं की नाही फडणवीसांचं आपण जे कर्तृत्व आहे त्यानुसार त्यांना मिळायला हवं होतं मुख्यमंत्रीपद, पण आपण ते हिरावून घेतलेलं आहे. आज मात्र तुम्ही म्हणताय ते कर्तृत्ववान होते, 105 आमदार निवडून आणले, पण तेवढंच कशाला, इतर सुद्धा याच्यात त्यांनी कर्तृत्व दाखवलंच ना. विधान परिषदेची निवडणूक असेल, राज्यसभेची निवडणूक असेल, या दोन्ही निवडणुकांमध्ये अतिरिक्त उमेदवार देऊन त्यांनी जिंकून आणले. तुमच्याच पक्षामधले प्रमुख नेते जे आहेत ते आपल्याकडे वळवले, एकनाथ शिंदेंना वळवलं आपल्याकडे, 40-40 आमदार जे आहेत ते त्यांच्यासोबत आले.
आणि आज ते सत्तेमध्ये बसलेले आहेत. मग त्यांना म्हणायचं की बघा आता हे उपमुख्यमंत्री झाले, त्यांचा अपमान केला जातोय. मग तुम्हाला सन्मान करण्याची संधी होतीच, तुम्ही का सन्मान केला नाहीत त्यांचा? तुम्ही जर त्यांना मुख्यमंत्रीपदी राहू दिलं असतं, कारण तो कौल जनतेने दिलेला होता, अशी काय परिस्थिती नव्हती की ते होऊ शकले नसते, सहज होऊ शकले असते, पण ती संधी हिरावली गेली. म्हणजे याचा अर्थ आज जरी सुप्रिया सुळे म्हणत असल्या, फडणवीसांना कर्तृत्ववान म्हणत असल्या, तरी एखाद्या माणसाच्या कर्तृत्वाची खरोखरच चाड किंवा त्याच्याबद्दलच्या कर्तृत्वाची खरोखरच का त्याचं महत्त्व त्या कर्तृत्वाचं हे सुप्रिया सुळेंना वाटतं का? वाटत असतं तर तेव्हा तरी त्या बोलल्या असत्या, पण त्या तेव्हा बोललेल्या नाहीत. उलट ज्यांचं कर्तृत्व नाही असे तीन पक्ष एकत्र आले, ज्यांचे 105 आमदार स्वतंत्ररित्या निवडून आले नाहीत आणि त्यांनी सत्ता स्थापन केली महाराष्ट्राची, आणि एका कर्तृत्ववान माणसाला सत्तेपासून लांब ठेवलं. मग तो अपमान कोणी केला? दिल्लीवाल्यांनी तो अपमान केला नव्हता, तो तुम्ही केलात अपमान, आणि तो महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान आहे, तो काय फडणवीसांचा फक्त अपमान नाही. महाराष्ट्राच्या जनतेने कौल देऊन सुद्धा तुम्ही कर्तृत्ववान माणसाला लांब ठेवलं आणि आज मात्र सुप्रिया सुळे म्हणतायत कर्तृत्ववान माणसाने 105 आमदार निवडून आणले आणि त्याचा दिल्लीवाले अपमान करतायत. त्यांनी उलट त्याग केलेला आहे उपमुख्यमंत्रीपदी राहून. एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीपद दिलं, जी उद्धव ठाकरेंची मागणी होती शिवसैनिक मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, झाला मग मुख्यमंत्री आज. त्यांनी त्याग केला, तिथेही कर्तृत्व दाखवून दिलं, कारण कर्तृत्ववान माणूस असतो तो सगळं ओरपत नाही, त्याला जेव्हा संधी मिळते तेव्हा तो ती जागा मिळवतोच, पण जेव्हा एक पाय मागे घ्यायचा असतो पुढे जाण्यासाठी तेव्हा तो एक पाय मागे घ्यायची तयारी दाखवतो. त्या सुप्रिया सुळेंनी बोलताना अपमान दिल्लीवाल्यांनी केलाय की आपणच कर्तृत्ववान माणसाचा अपमान केला याचं एकदा परीक्षण करावं, अभ्यास करावा आणि मग एकदा पुन्हा अशा पद्धतीचं वक्तव्य करावं आणि दाखवून द्यावं की आपली कर्तृत्ववान माणसाबद्दलची काय नेमकी भूमिका आहे, काय भावना आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.